डोकं जर हल्लं ना, असले दो ऊसात घालून मारणार ना. वा वा, छान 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 छान. मुलगा शिकला, प्रगती झाली. तोंडावर नाही साराटला म्हणजे बरोबर व्हायचं. अयो यार, पिकअपला बघ बाबा, पिकअपला पलटी करायला बसलाय एका दिवशी.
फुटन फुटन रस्ता फुटला पण टायर फुटला.
रस्ता फुटला पण टायर काय फुटला नाही. आज आम्ही चाललोय गण्याचा टायर फोडायला, नाही गण्याची गाडी पिंगवायला.
कॅमेरा आहे 20,000 रुपयाचा.
कॅमेरा गाईस देखो, गोप्रो का कॅमेरा आहे.
गोप्रो.
आज आम्ही चाललोय गण्याचा टायर फोडायला, नाही गण्याची गाडी पिंगवायला.
करा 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 करा.
करा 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 करा, जोरात बिंगावणार आहे टायर. बिंगावण्याच्या नादात, टायर बिंगावण्याच्या नादात बघू आता टायर फोडणार आहे का काय करणार आहे.
कशी दिसते?
कशी आहे गाडी?
आत्ता तर फिल्मिंग केलंय.
ये तो सिर्फ झाकी है, ये तो सिर्फ झाकी है, खरा खर्चा अभी बाकी है. भावाने खूप सारा खर्च केलेला आहे गाईज. तर आम्ही बिंगावणार आहे आज या गाडीचा टायर बांग.
तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
गणा भाऊ, हेल्मेट कितीला घेतलं रे?
हेल्मेट आपल्याला बसलं 3,500 रुपये.
अच्छा, ठीक है,
कॅमेरा?
कॅमेरा आहे 20,000 रुपयाचा.
कॅमेरा
समझ गया।
गोप्रो.
गाईज देखो, गोप्रो का कॅमेरा आहे. आणि कडेला काय लाईट चमकते?
ते ब्लूटूथ आहे.
ब्लूटूथ कितीला?
ते आपल्याला 2,000 रुपयाला बसले. फिटिंग वगैरे करून 2,500 रुपये गेले त्याचे.
अच्छा, ठीक है।
खर्च केला. आणि गाडी कितीची आहे?
गाडीमध्ये गाडीचा खर्च, गाडीचा खर्च जास्त आहे.
किती?
गाडी आहे 2.5 लाखाची.
हा, खतरनाक.
अच्छा, ठीक है, समझ गया।
चला,
संतोष भाऊ, तुझं काय म्हणणं आहे यावर?
काय नाही, चांगली.
<laughs> चांगले.
अजून खर्च बाकी.
आणि ते पायाला काय लावले?
ते गाडी एक गाडी पडल्यावर
काय साठी ते?
फाटली नाही पाहिजे, पडली की फाटत नाही.
लागू वगैरे नाही.
पडली तर फाटले नाही पाहिजे, सालाटले नाही पाहिजे.
पडलं तर नुकसान नाही.
पडलं तर नुकसान नाही झालं पाहिजे, सालाटलं नाही पाहिजे.
जॅकेट अजून बाकी आहे आपलं.
जॅकेट अजून बाकी आहे, जॅकेट कमिंग सन आहे. आम्ही आहे ऊसाच्या कडेला, ऊसाच्या कडेला थांबलेलो आहे मस्तपैकी. आता का ना भाऊ भिंगवणार टायर गार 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 गार. आता बघूया आपण कसा भिंगतो टायर. टायरला चांगले काळे चट्टे पडलेत. टायर लागलाय, टायर नाही. अरे अयो, टायरचा बघ काय झालाय आईच्या गावात. तुझ्या यायला जर तर काय तटका बसायचा दर दर. कसा आहे राडा?
टायराचे उदास केले या ठिकाणी.
अजून नाही झाले.
अरे रस्त्याला पण चंदन लागला रे. तुझ्या मुलाला का सरकारचं नुकसान झालंय. रस्त्याला पण लागलाय चंदन आणि टायरला पण लागलाय.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
हा का?
जागीर गेली तरी चालेल, पण फुगीर नाही गेली पाहिजे. घ्या राडा मग.
मुझको यार
हा, साल्ट गेली तरी चालेल, पण व्हिडिओ थांबली नाही पाहिजे.
फुलटू पप्पी भाई, पप्पी भाई जिंदाबाद.
क्या बोलती कंपनी कडे रे.
2025 आपलं. टायर फोडायचा खूप प्रयत्न केला पण काय फुटला नाही.
फुटन फुटन रस्ता फुटला पण टायर फुटला.
रस्ता फुटला पण टायर काय फुटला नाही. तर आता पुढे जाऊन बघूया आपण काय. टायर तर आता गणूभाऊ म्हणतो जास्त उगाडलाय. आम्ही आलतो खरं तर लॅप मारायचे, काय म्हणतात त्याला, बिंगवायला टायर, पण जास्त टायर उगाडल्यामुळं आता डायरेक्ट टायरच बदलायचा निर्णय घेतलाय. आज टायर फोडणारच, काय पण विषय होते, आज टायर फोडूनच टाकणार, बरोबर ना?
असं ना.
आज सुट्टी नाही. आज साल्ट गेली तरी चालेल, पण आज टायर फोडायचा म्हणजे फोडायचा. हा, साल्ट गेली तरी चालेल, आज टायर फोडायचा म्हणजे फोडायचा.